नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. आणि आज आपण ॲक्च्युली 4-5 वेगळ्या <clears throat> सर्व्हिसमध्ये असलेले टॉपर जे आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या एज ग्रुपमध्ये सिलेक्ट झालेले यांच्याशी एक चर्चा करणार आहोत आणि यातून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही फायदा व्हावा अशी अपेक्षा आहे. तर <clears throat> हा पूर्ण व्हिडिओ आपला अनकट असेल, त्याच्यामध्ये कुठे एडिटिंग किंवा काही प्रकार नसेल आणि एक प्रॅक्टिकल तुम्हाला सजेशन म्हणा किंवा एक फॅक्ट्स तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न असेल की ज्याला आधार धरून तुम्ही एक तुमचं डिसिजन घेऊ शकता म्हणजे प्रिपरेशनच्या काळामधलं. तर आपण <clears throat> सुरुवात करूया. प्रदीप सर आपल्यासोबत आहेत. तर प्रदीप सर, मला फक्त एक 4-2 गोष्टी अशा सांगा की ज्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन झालं, की तुम्हाला काय वाटतं की मला ह्या 2-3 गोष्टी वर्क झाल्या बाबा त्याच्यामुळे माझं सिलेक्शन झालं. कारण आपण बघतो युजली खूप वर्ष तयारी करूनही बऱ्याच जणांना यश मिळत नाही. तुम्हाला काहीतरी एक डोक्यात आलं असेल, अरे हा ही गोष्ट मला चांगली जमली त्यामुळे माझं सिलेक्शन झालं, असं एक 4-5 गोष्टी किंवा 2-3.
मी प्रदीप पांडुरंग विशे, ठाणे जिल्ह्यातनं येतोय आणि सध्या 2022च्या निकालामध्ये मला School Inspector ही पोस्ट मिळाली आहे. तर मला MPSC बद्दल असं वाटतं की सर्वात महत्वाचा अप्रोच आपण ठेवला पाहिजे अभ्यास करताना, तो म्हणजे आउटपुट देणारे सब्जेक्ट, त्याला फोकस केलं पाहिजे आणि जे ज्यामध्ये मिळणारच नाहीये काय आउटपुट त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करून सुद्धा म्हणजे त्याच्या मागे नाही पळायला पाहिजे. जसे की सायन्स टेकचं बायोटेक धरलं किंवा इकॉनॉमिक्स धरलं तर त्याच्या मागे जास्त पळता कामा नये, ज्या की चुका मी अगोदर केल्या होत्या. आणि त्याच्याबरोबरच जे आउटपुट वाले सेक्शन आहेत मराठी, इंग्लिश, पॉलिटी, ज्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त स्कोअर काढून तुम्हाला पाहिजे ती ड्रीम पोस्ट तरी नक्कीच मिळू शकताय. अजूनही मला असं वाटतं की मी त्यामध्ये काहीतरी कमी पडलोय आणि मला जर वाटतं तुमचं जर अचीव तुम्हाला त्या विषयांमध्ये पाहिजे असेल तर पॉलिटी आणि मराठी, इंग्लिश यांना तुम्ही न सोडता आणि HR यांना तुम्ही घेतलंच पाहिजे आणि मग त्याच्याने तुम्ही मला वाटतं की येऊ शकतो चांगले मार्क. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिव्हिजन is must, की जी तुम्ही केलीच पाहिजे. आणि माझ्या मागच्या समजा 2019च्या अटेम्प्ट पासून मला असं वाटतं की मी तिथेच कमी पडत होतो की रिव्हिजन नाही, आपल्याला बोर होता अभ्यास करायला, तर मग आपण तरी पण स्टेडीली ठेवलं पाहिजे आणि पेपर्स पॅटर्न सोडवले पाहिजे, म्हणजे नवीन नवीन पॅटर्नचे पण सोडवले पाहिजेत. आणि PYQ is must, म्हणजे मला माझ्या सिनियर्सने काय सांगितलं असेल तर पेपर फॉलो करा, म्हणजे PYQ ला जास्तीत जास्त अनालिसिस करा आणि त्यांना फॉलो करा, बस एवढंच मी सांगू इच्छितो.
Thank you Pradeep. वाटतं 2-3 गोष्टी ज्या समोर आल्या की एक तर जिथं आउटपुट मिळणार आहे तिथे थोडं इनपुट जास्त टाकले पाहिजे, अननेसेसरी गोष्टी जास्त अवॉइड केल्या पाहिजे की जिथं <clears throat> जास्त इनपुट टाकून आउटपुट मिळणार नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगितली रिव्हिजन. मला वाटतं ही खूप खूप महत्वाची गोष्ट आहे. बऱ्याच लोकांना म्हणजे सुरुवातीला अभ्यास करून शेवटी रिव्हिजन न झाल्यामुळे मार्क कमी पडले, म्हणजे वर्षभर चांगला अभ्यास केला त्यामुळे दुसरी रिव्हिजन आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची जी आपण नेहमी म्हणतो बिलो the pillow ठेवली पाहिजे सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, की तो एक आधार तुम्हाला असतो. आपल्यासोबत Rahul Shinde सर आहेत, त्यांचं Section Officer मंत्रालयामध्ये आहेत ते. तर त्यांच्याकडून आपण थोडंसं Section Officer या पदाबद्दल माहिती करून घेऊया. खरं तर त्यांचं अटॅचमेंट चालू आहे, पण एक बराचसा आवाका आलेला असतो तोपर्यंत की नेमकी पोस्ट काय आहे आणि तिथे आता मुंबईमध्ये पोस्ट आहे, खरं त्यांचं अपब्रिंगिंग सगळं मुंबईत झालं, पण बाहेरून जे लोक येतात तर त्यांना काय अडचणी येऊ शकतात किंवा ती पोस्ट कशी आहे, त्याचे चॅलेंजेस काय काय आहेत आणि प्रॉस्पेक्ट्स काय काय आहेत.
नमस्कार, मी Rahul Shinde, कक्षाधिकारी मंत्रालय. माझी 2021 मध्ये निवड झाली. कक्षाधिकारी मंत्रालयाबद्दल सांगायचं झालं तर ती जी पोस्ट जी आहे, सतत थोडं बेसिक सांगतो, आपलं थोडं वाचण्यात पण आलं असेल. 1968 ला पोस्ट क्रिएट झाली होती आणि first field officer of the मंत्रालय म्हणून त्या पोस्टचं एक हे नावलौकिक आहे. तर त्या पोस्टचं सांगायचं झालं ती प्रमोशन खूप चांगले आहे. तुम्ही 6-7 वर्षात अंडर सेक्रेटरी होतात, त्याच्यानंतर डेप्युटी सेक्रेटरी होतात आणि तुम्ही रिटायरमेंट पर्यंत जॉईंट सेक्रेटरी होतात. आता तुम्ही कुठल्या एजला त्याच्यामध्ये एंटर झाले तो क्रायटेरिया पण खूप मॅटर करतो. दुसरी गोष्ट म्हणजे स्टेबिलिटी खूप चांगली आहे. जे 3 किंवा 6 वर्षांतर जे रेग्युलर बदल्या होतात त्याच्यापासून तुम्हाला सुटका मिळते आणि त्यामुळे जॉब सिक्युरिटीचा चांगला फायदा आहे. त्यामध्ये फॅमिलीची स्टेबिलिटी आहे, त्याच्यामध्ये नक्कीच एक आपली जे पुढे जाऊन ज्यावेळेस आपलं लग्न होतं किंवा आपले मुलं ज्यावेळेस वाढतात त्यांना त्यावेळेस थोडंसं बाकीच्या गोष्टी त्रासदायक नसतात. तिसरी गोष्ट सांगायची असेल की या पोस्टमध्ये असे आर्थिक म्हणण्यापेक्षा याच्यामध्ये तुम्हाला अलाइड ऑफिसमध्ये काय चालतं हे एक महाराष्ट्र सत्ता केंद्र आहे. तुम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या विषय हाताळायला येतात. तसं बघायला गेलं तर मंत्रालयामध्ये 32 आपला विभाग आहे. त्या 32 विभागामध्ये कुठला काय विषय प्रलंबित आहे, जसं की सामाजिक न्याय सबलीकरण मंत्रालय असेल, आदिवासी विकास असेल, तर त्यांच्या योजना असेल, धोरण असेल, तर त्यांच्यामध्ये कसं कॉर्डिनेशन करता येईल अलाइड ऑफिस बरोबर हे आपल्याला समजतं. आणि या पोस्टबद्दल सांगायचं झालं की 2 डिसएडव्हान्टेज आहे फक्त. एक तर मुंबईची लाईफस्टाईल जी थोडीशी थोडी हेक्टिक जाते ट्रॅव्हलिंगमुळे, आणि दुसरं असतं की फील्डवरचा एक्सपिरियन्स तो खूप मॅटर करतो. ह्या जर दोन गोष्टी सोडल्या तर तुम्हाला प्रमोशन व्हायची चांगली पोस्ट आहे, स्टेबिलिटी खूप छान पोस्ट आहे आणि मुलींसाठी तरी खूप छान चांगली पोस्ट आहे असं मी सांगू शकतो.
Thank you Rahul sir. बघा, म्हणजे सेक्शन ऑफिसर बद्दल बऱ्याच जणांचे जे काही मिथ्स वगैरे बऱ्यापैकी क्लिअर झाले असतील. थोडंसं एक चॅलेंज त्यांनी जे सांगितलं की बाहेरून येणाऱ्यांना एक तर क्लायमेट आहे मुंबईचं, दुसरं कॉस्ट ऑफ लिव्हिंग थोडी जास्त आहे आणि ट्रान्सपोर्टेशनचा एक इश्यू असतो, ज्या लोकांना युज टू नाही येत लोकलला तर खूप त्रासदायक होतो. अदरवाईज शेवटी पॉवर सेंटर येते मंत्रालय, म्हणजे सगळ्या गोष्टी तिथे असतात. आणि जसं सांगितलं त्यांनी की इंटरकनेक्टेड बाकीच्या डिपार्टमेंटला, तर एक चांगली अपॉर्च्युनिटी ज्याला खरं काम करायचं. जॉईंट सेक्रेटरी म्हणजे IAS लोकांना लवकर ते भेटत नाही, ते तुम्हाला सेक्शन ऑफिसर मधून मिळतं. तर गांभीर्याने या पोस्टचा विचार केला पाहिजे ज्यांना खरंच सर्व्हिसमध्ये काहीतरी करायचंय. आपण पुढे जाऊयात. Aniket Thorat सर आहेत, ज्यांचा आता नुकतंच ACST पदी निवड झाली, ऑलरेडी STI म्हणून ते जॉब करत आहेत. खरं तर ते इंटर डिपार्टमेंटल प्रमोशन सारखी गोष्ट आहे, पण हीच तर खासियत असते की म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची, की तुम्हाला जिथं 10 वर्ष कदाचित किंवा 15 वर्ष लागले असते तिथे तुम्हाला एका वर्षामध्ये ते प्रमोशन मिळतं. आणि आपण इंटरव्ह्यू मध्ये पण तेच सांगतो त्याच वेळेला की तुमचा ACST preference काय, sir it's like a departmental promotion. Aniket सरांना मला हे विचारायचं की कंबाईन कडून राज्यसेवा थोडासा एक काय शिफ्ट आहे किंवा काय चॅलेंजेस आहेत आणि काय गोष्टी तुमच्यासाठी वर्क झाल्या तुम्हाला असं वाटतं, आणि जसं प्रदीप सरांनी सांगितलं की काय अजून वाटतं तुम्हाला मी करायला पाहिजे होतं, म्हणजे अजून माझे मार्क वाढले असते आणि मला अजून चांगली पोस्ट एखादी किंवा रँक अजून चांगला आला असता.
नमस्कार, मी Aniket Thorat. 2022 मधून माझी ACST म्हणून निवड झालेली आहे. अजित सरांनी पहिला जो मुद्दा मांडला की आता STI कडून SC ST कडे, तर 10-15 वर्ष नाही सर, जवळपास 25 वर्षाचं प्रमोशन झालेलं आहे. STI to STO व्हायला आता किमान 10-12 वर्ष आणि नंतर STO to SC ST ला परत 10-12, म्हणजे जवळपास एका वर्षामध्ये 25 वर्षाची ग्रीप मिळाली असं म्हणायला काय हरकत नाही.
ते वरते म्हणजे तुमच्या टाकून म्हणा की परत राज्यसेवा देणं हे वरते 1-2 वर्ष जरी गेले तरी काय हरकत नाही, तुमचं डायरेक्ट 25 वर्षाला अपग्रेड होत असेल तर.
हो, त्याबद्दल मी पहिल्यांदा GST विभागाचे पण आभार मानतो की असा एक विभाग आहे GST, म्हणजे माझं STI SO दोन्ही ठिकाणी सिलेक्शन झालं होतं. तर ASO त्यावेळेस ऑप्ट आउट केली होती, त्यावेळेस ऑप्ट आउट हा नवीन प्रकार होता, पण आमचे मित्र राम सर त्यांनी थोडंसं पुढाकार घेतला आणि त्यासोबत मी आणि रोहित काळे सर त्यांची ASO rank 1 होती, माझी 10 होती, आम्ही दोघांनी त्यावेळी ASO opt out केलं होतं. आणि तिथून पुढे थोडंसं हे सुरुवात झाली. नंतर एक विशेष गोष्ट की अजित सरांनी म्हणजे सर तुम्ही खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेतला या सगळ्या ऑप्ट आउटच्या प्रोसेसमध्ये. म्हणजे बऱ्याच वेळा ऑप्ट आउटच्या बाबतीत थोडंसं मला बोलावं वाटते. बऱ्याच वेळा मुलांचं काय होते की कन्फ्युजन राहत आहे. समजा एखादी क्लास 2 मिळाली ऑलरेडी, नंतर परत दुसरं केडर मिळतंय, तर बऱ्याच वेळा मुलांचं असं कन्फ्युजन होतं की ह्या केडर बद्दल माहिती नसते. तर तो एक जो ब्रिज आहे किंवा जो गॅप होता, तर तो एक ब्रिज म्हणून तुम्ही त्या 22च्या मुलांसाठी, त्यानंतर STI SO सगळ्याच पोस्टच्या मुलांसाठी एक उभा राहिला आणि त्याचा खूप जास्त लोकांना फायदा होईल. म्हणजे एक पोस्ट म्हणजे एक कुटुंब सेटल होणार, त्यासोबत त्याच्या रिलेटिव्हला पण फायदाच होतो. म्हणजे थोडक्यात एका कुटुंबासोबत आणखी इतर एक कुटुंब त्याच्यातून सेटल होतात. त्याच्यामुळे मी ह्या माध्यमातून आणखी एक तुम्हाला एक आवाहन करतोय की बाबा जर तुम्ही कुठल्या पोस्टच्या बाबतीत कन्फ्युजन मध्ये असाल तर प्लीज ऑप्टिंग आउट करा. त्यांनी तुमचं कुठेतरी त्या गोष्टीत तुम्हाला परत रिपे होणार आहे की त्याच्या माध्यमातून कुठे ना कुठे इंटरव्ह्यू मधून तुम्हाला 2-4 मार्क एक्स्ट्रा मिळते किंवा कुठल्या कुठल्या टप्प्यावरती तुम्हाला फायदा होईल. तर हे एक मला विशेष करून तुम्हाला सांगायचं होतं. आणखी एक गोष्ट की अजित सरांनी विचारलं की बाबा कंबाईन कडून राज्यसेवेकडे, तर बेसिक ह्याच्यामध्ये एक फरक असा जाणवतोय की कंबाईन थोडं जास्त फॅक्च्युअल आहे. म्हणजे कंबाईनच्या बाबतीत असं जाणवतं की तिथं एखादा जास्त विचार न करणार, अनालिटिकल विचार न करणारा माणूस जरी असला, ज्याने पाठांतर केलं, जेवढं दिलंय तेवढं काम केलं तरी तो कंबाईन पास होऊ शकतो. राज्यसेवेच्या बाबतीत थोडंसं तसं नाही. राज्यसेवेला थोडेसे आपण ज्याला आपण सॉफ्ट स्किल म्हणतो, तर ते सॉफ्ट स्किल आपल्याला थोडेसे लागतात की बाबा प्रिव्हियस इयर पेपर्स वरती कमांड सगळ्यात जास्त पाहिजे की ज्याला आपण म्हणतो की त्याचं लिंकेजेस जे आहे. बऱ्याच वेळा आणखी एक गोष्ट जाणवली की आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत होते मुलांच्या, की आपण ज्यावेळेस रिडिंग करत असतो त्यावेळेस आपलं बऱ्याच वेळा पॅसिव्ह रिडिंग होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण लक्ष्मीकांतचं बुक वाचतोय, तर ते पुस्तक वाचत असताना आपण ते फक्त वाचत वाचत राहतो, त्याच्यावरती थिंकिंग होत नाही ऍक्च्युली ते वाचत असताना.
हो, पाट्या टाकण्याचं काम अजित सरांनी बरोबर शब्द वापरला. तर ते पाट्या टाकण्याचं काम आपल्याला थोडंसं कुठेतरी थांबवावं लागेल किंवा तिथं थोडंसं अनालिसिस किंवा त्याचं थिंकिंग झालं पाहिजे की आपण काय वाचतोय. त्यानंतर चॅप्टर संपल्यानंतर परत जर खाली येऊन आपल्याला कोणी प्रश्न विचारला किंवा जर 21 कलम काय सांग, तर कधी कधी ते पण कन्फ्युज होतं. मग हा प्रकार थोडासा बऱ्याच MPSCच्या मुलांच्या बाबतीत होतो, ते थोडासा विचार करायला पाहिजे आपण सगळ्यांनी. दुसरी एक गोष्ट की बाबा तुम्ही विचारलं की काय इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे होती किंवा काय आणखी करता आली असती. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की माझी DYSP 2.25 मार्क्सने गेली तर <laughs> आणि माझा मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्हचा स्कोर 52 आहे सर फक्त, की जिथं ऍव्हरेज क्लास 1 मुलांचा 60 आहे. तर मग मी एक माझं वैयक्तिक सजेशन तर हे राहील की बाकी काही करा अगर करू नका, GS ला काही जास्त फरक पडत नाही. मराठी इंग्लिशचं जरा रिव्हिजन कमी पडलं आणि तो थोडासा ज्याला आपण एकदम परफेक्ट मराठी इंग्लिशला स्कोअर झाल्याशिवाय तुमची टॉपची क्लास 1 सिक्युअर होणं, मला वाटतं सरांचा, आपल्या सुनील सरांचा चांगला स्कोअर आहे ऑब्जेक्टिव्ह मध्ये, तर त्यांचा खूप मोठी ग्रीप सुद्धा. येस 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 म्हणजे काही काही वेळ तर असं झालेलं की GS ला स्कोअर सारखे, मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्हला मुलांनी एवढी ग्रीप पकडली की ते डायरेक्ट पोस्टचा फरक पडून त्या ठिकाणी गेलेला आहे. मग मराठी इंग्लिशकडे थोडंसं लक्ष दिलं तर मिनिमम 70+ आपण टार्गेट ठेवायला पाहिजे. आणि बाकी ओव्हरऑल गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की टॉपर्स लोकांची बुक लिस्ट वगैरे हे सगळं. आणि बुक लिस्टच्या बाबतीत माझं आणखी एक सजेशन राहील, काय करायचं, 7-8-10 टॉपरची बुक लिस्ट एकत्र करायच्या आणि प्रत्येक विषयाला त्याच्यातले जे मॅक्झिमम कॉमन आहे ती बुक लिस्ट रेफर करा. जे बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्याला म्हणतो की स्कॅन होऊन आले बाबा, आता ह्याच्या पलीकडे काय नाही. म्हणजे समजा सुनील सरांनी सांगितलं की इतिहासासाठी समाधान महाजन सरांचं पुस्तक वाचा, मी पण तेच सांगते. समजा राहुल सरांचं म्हणणे काहीतरी वेगळं वाचा, आणखी रामेश्वर सर म्हणतात की समाधान महाजन सरांचं, मग 4 पैकी 3 लोक जर म्हणतात तर त्याला जावा. तर त्या बुक लिस्टच्या बाबतीत ही थोडीशी पॉलिसी वापरायला काय हरकत नाही. ओव्हरऑल आपल्याला बऱ्यापैकी माहीत झालेलं असते. आणि नवीन सुरुवात करणाऱ्या मुलांनी आणखी एक थोडंसं रिमाइंडर म्हणून मला एक सांगावंसं वाटतं की हे जे क्षेत्र हे थोडंसं चॅलेंजिंग आहे. म्हणजे इथं बऱ्याच वेळा आपल्याला सिलेक्ट झालेल्या मुलांचं सेलिब्रेशन वगैरे किंवा त्यांची बोलण्याची स्टाईल एकंदरीत त्याच्यावरून असं वाटतं की हे काय सोपं आहे, तसं काही डोक्यात काढून टाका बाबा. म्हणजे हो हा, तसं त्याची उदाहरणं पण आहेत. आता सुनील सरांनी 23व्या वर्षी सर डेप्युटी कलेक्टर म्हणून सिलेक्ट झाले. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे आणि खूप त्याच्यातून आपण प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे. कधी कधी काही मुलांचं 35-36 वर्षी पण मुलं क्लास 1 झालेले आहेत. मला वाटतं सुधाकर सरांचं पण ते एक उदाहरण आपल्या पुढे आहे. असे पण केसेस आहेत. फक्त एंटर करत असताना विचार करा, फक्त एंट्री मारल्यानंतर परत विचार काही करू नका. एंट्री मारल्यानंतर काही पूर्ण फुलाची पाकळी म्हणून, म्हणजे आमच्यातले ऑलमोस्ट आम्ही सगळेच अगोदर कुठल्या तरी ग्रुप बी ग्रुप सी पोस्ट वरती सर्व होतो आणि त्याच्यानंतर आता राज्यसेवेत समजा क्लास 1 क्लास 2 पोस्ट मिळाला. म्हणजे इन शॉर्ट की जे मिळते ते लवकर हातात घ्यायला पाहिजे आणि तिथून पुढे जायला पाहिजे. मला वाटतं एवढ्या गोष्टी मला सांगायच्या होत्या.
राज्यसेवेबद्दल एक फक्त माझ्या मनाचा डाऊट होता. बऱ्याच वेळेला काय होतं, बरेच मुलं मला फोन करून सांगतात प्री मेंटरिंग मध्ये की सर पहिले कंबाईन काढतो मग राज्यसेवा करतो.
पण मला थोडंसं माझं ऑब्झर्वेशन असं आहे की कंबाईन काढणं एवढी पण सोपी नाही आहे. त्याचं दुसरं कारण असं आहे की मार्जिन ऑफ एरर फार कमी आहे, म्हणजे प्रश्न कमी आहेत त्यात. समजा सोपा एखाद दुसरा प्रश्न चुकला की 30, 40, 50 पोरं आपल्या पुढे जाणार. राज्यसेवेमध्ये कसं होतं की समजा कमी पडले, DYSP नाही भेटलं तरी ACST तरी मिळालं, बरोबर आहे, आपलं काही ना काहीतरी सर्व्हिसमध्ये आपण असतो. पण तेच कंबाईन मध्ये जर बघितलं ना तर एक प्रश्न चुकणं म्हणजे तुमच्या खूप मार्जिन ऑफ एरर फार कमी आहे. असं वाटतं की हा एक माझा मुद्दा होता, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणतंय?
बरोबर आहे सर, तुम्ही कंबाईनच्या बाबतीत जो मुद्दा उचललाय की अगदी 0.25 0.50 मार्क्सने कंबाईनमध्ये पोस्ट जात आहेत. आता कंबाईनची मुळात म्हणजे मला असं जाणवलं, मी ज्यावेळेस कंबाईन पास झालो त्याची डिमांडच ती असावी कदाचित की तुम्हाला ॲक्युरेसी तिथं खूप जास्त मॅटर करते. आणि त्याच्यामध्ये झाले असं की दोनच पेपर राहतात, दोन पेपर राहिल्यामध्ये मुळं तुमचं जे एरर करण्याची जी तुमची ही जी आहे किंवा ते तुम्हाला खूप कमी करावं लागते, म्हणजे तुम्ही एररलेस तिथं बनत, म्हणजे तिथं परफेक्शनला जास्त महत्व आहे. राज्यसेवेच्या बाबतीत असं होतं की समजा एखादा GS 4 सारखा विषय आहे, तिथं तुम्हाला 70-75 मार्क्स जरी मिळाले तरी तुम्ही क्लास 1 होऊ शकता. त्याचं कारण असं की तुम्ही बाकीचे 3 GS आहेत, मराठी इंग्लिश ऑब्जेक्ट डिस्क्रिप्टिव्ह आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, म्हणजे तुम्हाला भरपूर स्कोप राहतो.
इव्हन इंटरव्ह्यू आणि डिस्क्रिप्टिव्ह मध्ये खूप जण डायरेक्टली 100 मध्ये असते आणि ते 20-25 मध्ये.
हो हो हो,
अविनाशच आपलं एक्झाम्पल, इंटरव्ह्यूलाही चांगले, रिटर्नलाही चांगले, डायरेक्ट 25 नाही.
अगदी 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 बरोबर, अगदी बरोबर. मग कंबाईनच्या बाबतीमध्ये तेवढी रिस्क आपल्याला घ्यावीच लागेल. आणि तुम्ही आणखी सुरुवातीला जे विचारलं सर की पहिल्यांदा राज्यसेवा का कंबाईन, आता माझा एक्सपिरियन्स असा आहे थोडा की राज्यसेवा केल्यानंतर कंबाईनला नक्कीच फायदा होतो, बट आता थोडंसं दिवसेंदिवस मागच्या 1-2 वर्षापासून असं बनत चालले, कॉम्पिटिशन खूप स्टीप झालेली आहे. म्हणजे कोर कंबाईन करणारे मुलं पण आता त्या लेवलला यायला लागलेत. म्हणजे अगोदर असं व्हायचं की आपण राज्यसेवा जर करत असू तर कंबाईन बऱ्यापैकी निघाल्यात जमा असायची, किंवा मला तसा एक्सपिरियन्स आला की माझी STI सुद्धा निघाली की राज्यसेवेचाच अभ्यास होईल, जास्त वेगळा अभ्यास करावा लागणार नाही. बट आता दिवसेंदिवस ती डिमांड एक वाढत चाललेली आहे. तर मग मला वाटतं थोडंसं फिक्स करून घ्यायला पाहिजे की आपलं जर टार्गेट खरंच राज्यसेवा असेल तर राज्यसेवा फोकस ठेवूनच करायला पाहिजे. कंबाईनला त्याचा ऑलमोस्ट 70% तुम्हाला फायदा होणारच आहे. वरचे जे राहिलेले 30% ते तुम्ही मधला जो वेळ राहतो कंबाईनच्या प्रिलिम नंतरचा जो वेळ राहतो त्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा वेळ देऊन त्याच्या 1-2 महिन्यात प्रॉपर अभ्यास केला तर ते होऊन जाईल. आता आयोगाने मागच्या 1-2 वर्षापासून ते पेपर 2 पण सारखाच केला, म्हणजे हिस्ट्री जॉग्राफी सगळं कंबाईन मध्ये पेपर 2 ला ते राज्यसेवेला जे आहे ते ऑलमोस्ट सगळं सारखंच आहे. त्याच्यामुळे आता तो पण मेजर इश्यू राहिला नाही. फक्त आपल्याला मग जर राज्यसेवेसोबत कंबाईन करायचे असेल तर असं प्लॅन करायला पाहिजे की ज्यावेळेस आपण राज्यसेवेचे ते टॉपिक करतोय, समजा राज्यसेवेचं रिमोट सेन्सिंग करतोय तर हे डोक्यात पाहिजे की हे कंबाईनला पण आहे. मग जिथं आपण 100% देत होतो तिथे 120% आपण एनर्जी देऊ आणि तो टॉपिक असा करू की तिथं कंबाईनला जरी प्रश्न आला तरी तो आपला बाहेर जायला नको. राज्यसेवा डोक्यात ठेवून करणाऱ्या मुलांनी हे डोक्यात ठेवायला पाहिजे. आणि फक्त जे कंबाईन करतायत तर त्या मुलांना एक माझं सजेशन असं राहील की कंबाईनच्या बाबतीमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं की त्याचा जो आवाका आहे तर तो आवाका राज्यसेवेच्या मुलांनी इतका आपला राहत नाही. म्हणजे कंबाईनच्या मुलांचं जे रिडिंग आहे ना ते मुळात थोडंसं कमी होते.
सोर्सेस पासून सुरुवात होते थोडं नोट्स टाईप मध्ये वन लाईन.
येस.